आपले सरकार या चॅनलवर पुन्हा आपलं स्वागत आहे.
आपलं खूप.
खूप स्वागत आहे. बातम्या ही अत्यंत महत्त्वाची. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अंगणवाडी कर्मचारी सभा महाराष्ट्र, दिनांक सतरा नऊ दोन हजार चोवीस. प्रिय मित्रमैत्रिणींनो, महाराष्ट्र विधानसभा निवडणुका कोणत्याही क्षणी लागू शकतात व आचारसंहिताची घोषणा होईल. त्याआधी एक धक्का व बिनकामी सरकारला द्यावा यासाठी आला पाठविल्याप्रमाणे तेवीस, चोवीस, पंचवीसचे मुंबई आंदोलन होणार आहे. त्यामुळे सरकारविरोधात हे शेवटचे आंदोलन ठरू शकेल, म्हणून ते मोठ्या प्रमाणात यशस्वी ठरायला हवे. तेवीस आणि चोवीस सप्टेंबरला कृती समितीचे पदाधिकारी व काही सेविका मदतनीस आझाद मैदानावर उपोषण करतील व पंचवीस सप्टेंबरला आझाद मैदानातून जेल भरो आंदोलन सुरू होईल. ज्यांना तीन दिवस मिळू शकेल व त्या सेविका मदतनीस तेवीसला मुंबईत आझाद मैदानावर अकरा वाजता यावे. तेवीस चोवीसची रजा टाकून यावे. बाकीच्या सर्वांची पंचवीस तारखेला अंगणवाडी बंद ठेवायची. या सरकार विरोधातील हे शेवटचे आंदोलन आहे. ते महाराष्ट्रभर अंगणवाड्या बंद ठेवून मोठ्या प्रमाणात यशस्वी झाले पाहिजे. मुंबईत आपण जास्तीत जास्त संख्येने मोर्चाला आले पाहिजे. सरकारने अनेक वेळा मोर्चापूर्वी कृती समितीला भेटीची वेळ दिली व मोर्चे रद्द करण्याची विनंती केली. तुमच्यापैकी काहींना तर मोर्चे रद्द झाल्यावर नाराजी व्यक्त केली. दाखवायचे असा निराधार करूया. तेवीस चोवीसला मुंबईत येऊ शकतील अशा सेविका मदतनीस नाव गाव कळवले तर बरे होईल. चला, मुंबईत पंचवीस सप्टेंबरला भेटूच. हमारी युनियन हमारी ताकद है, हम सब एक है. विनंती कमल. धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या.